त्या शासकीय कामासाठी मग घरकुल असेल किंवा शासकीय कामासाठी लागणारी रेती असेल, मुरुम असेल, माती असेल, आपण मधल्या काळात एक कायदा केला होता की पांधन रस्त्यांसाठी विदाऊट रॉयल्टी, रॉयल्टी म्हणजे आपल्याला रॉयल्टी ते शासकीय कामासाठी माफ करायची, अशा पद्धतीचा निर्णय केला होता. पण पांधन रस्त्याचंही कामं त्या रॉयल्टीच्या याच्यामुळे त्याला परवानगी मिळत नाही, ती एक भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि ज्या पद्धतीने आपण डेपो तयार केलेले आहे, डेपो आता हे खऱ्या अर्थानं माननीय मंत्री महोदय हे या आपल्या माफियांचा अड्डा झालेला आहे अध्यक्ष महाराज. आणि मग शासनाला किती आणि मग त्यांचे डुप्लिकेट, जसं आता मगाशी सन्मानित सदस्यांनी तो एक प्रश्न उपस्थित केला होता, त्यामुळे ज्या उद्देशाने आपण डेपो उघडलेत त्या रेतीचा तो उद्देश अजून सफल होत नाहीये. म्हणजे सोन्यापेक्षा रेतीची किंमत जास्त आणि त्यामुळे गरीब लोकांची घरकुल होत नाही. म्हणजे त्याला आपण सस्त्या दरात देण्याचा निर्णय केला होता, म्हणजे वाहतुकीचाच खर्च, पण तेही मिळत नाही. 5 ब्रास आपण दिलेला होता, तेही मिळत नाही. त्यामुळे शासकीय सगळी कामं महाराष्ट्रामध्ये बंद आहेत. त्यामुळे तो तुमचं ते नेमकं धोरण काय, आणि ते आज या सदनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना, तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांना जावं, तुमच्या तहसीलदारांना मेसेज जावं, पोलीसवाल्यांनाही जावं आणि फॉरेस्टवाल्यालाही जावं, कारण की ते काही दुसरं काम करत नाही, ते पकडायचंच काम करतात. आणि गरिबांची रेती, जसं त्याला 1,40,000 रुपयाचं घरकुल आपण देतो, तर त्याला रेतीचा दंडच एका गाडीचा 1,40,000 रुपये होतो. त्याच्यामुळे ही भूमिका स्पष्ट केली पाहिजे. अध्यक्ष महाराज, महत्वपूर्ण विषय होता. दुसरा अध्यक्ष, हा अध्यक्ष महोदय, रेतीचा मुद्दा हा जो आहे हा महाराष्ट्राच्या विकासाचा मुद्दा आहे. त्यामुळे माननीय मंत्री महोदयांनी याचं निवेदन.
ठीक आहे. नियम 47 अन्वये मंत्र्यांचं.
स्पष्ट शासनात धोरणाची स्पष्टता देण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य Nana Patole साहेब म्हटल्याप्रमाणे ही गोष्ट बरोबर आहे की जे ज्या कारणासाठी धोरण आपण आणलं होतं हे धोरण अध्यक्ष महोदय बऱ्याच अंशी आपल्याला काही ठिकाणी यश मिळालं, काही ठिकाणी मिळालं नाही. त्याप्रमाणे अध्यक्ष महोदय, कारण अनेक वर्ष अध्यक्ष महोदय हा वाळू माफियांचा उच्छाद राज्यात सुरू होता, राजकीय आश्रय होता, त्याला राजकीय पाठबळ होतं. त्यामुळे आता ते एक मिनिट आणि त्याच्यामध्ये आपल्या सगळ्या सभागृहाला माहिती आहे त्यात कोण कोण काय घेत आहे आणि काय सामील आहे. अध्यक्ष महोदय, पण हे सगळं सिंडिकेट मोडायला आपण हे धोरण आणण्याचा प्रयत्न केला. आता याच्यामध्ये जे जे जी मंडळी त्यात सामीलच आहे, सरकार कोणतं येऊ अध्यक्ष महोदय, माणसं तीच आहेत त्या व्यवसायामध्ये काम करणारे. म्हणून अध्यक्ष महोदय, या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता आपण एक आलेल्या मध्यंतरी काही आपण सन्मान्य आमदार महोदयांच्या समेत बैठक घेतली, जे आमचे जयस्वाल साहेब आहेत, किंवा याच्यामध्ये काय अडचणी आहेत, कशा पद्धतीने अधिक पारदर्शकता आणता अध्यक्ष महोदय. म्हणून मला वाटतं अधिवेशन संपण्यापूर्वीच या बाबतीमध्ये आपण जे आता नवीन धोरण त्यामध्ये आणतोय, ते तोच मुद्दा त्यामध्ये प्राधान्य घेतलेला आहे की जो आपल्याला त्यांना 5 ब्रास वाळू जी मोफत द्यायची आहे ती असे घरकुला करता, तो त्याच्यामध्ये तो अंतर्भाव केलेला आहे. दुसरा त्याच्यामध्ये साधारण सरकारी कामं असतील तर शहरातली कामं आहे, आता वाळूऐवजी क्रश सँडच त्यांनी वापरावी असं काही त्याच्यामध्ये
नाही, आता या माहितीची चर्चा व्हायला देऊ नका.
म्हणून अध्यक्ष महोदय हे असे काही धोरणात्मक बाबी आपल्यासमोर मांडू आम्ही, पाहिजे काही सन्माननीय सदस्यांना बोलावं, आम्ही चर्चेला बोलावतोय, कारण याच्यात काही कोणाचा अध्यक्ष महोदय कोणाच्या हित आपण जपतोय किंवा कोणाला कोणाच्या त्या ठिकाणी पाठीशी घालण्याचा प्रयत्न नाही आहे.
आपण मंत्री महोदय थोडक्यात
कारण म्हणजे हे दायित्व आता अनेक वर्ष ज्यांच्यावर जबाबदाऱ्या होत्या काही त्या लोकांनी पार पाडल्या नाही, आता ते आमच्यावर दायित्व आलं आहे पार पाडण्याचं. म्हणून अध्यक्ष महोदय हा सगळा उत्साह जो हा नाही बरं आहे ना, चांगलं आहे ना. ते त्यांना जे कधी त्यांना जमलं नाही ते मी करतो, मला जमलं नाही ते करतात, असे चालू आहे आमच्या दोघांमध्ये, तेव्हा अशी काही अडचण नाही आहे.
चला. खाडे साहेब.
म्हणून अध्यक्ष महोदय निश्चित या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्य Nana Patole साहेबांनी जे मुद्दे उपस्थित केले लवकर त्यामध्ये सरकार अध्यक्ष महोदय धोरण जाहीर करेल.